शंभू शंभू शंभूला इंजेक्शन घ्यायला आले. शंभू, इंजेक्शन कुठं देणार तुला? तुला कुठं देणार इंजेक्शन? तू रडणार? पायात देणार ना? कुठे देणार इंजेक्शन तुला? पायात. आणि कोण देणार? त्या त्या मॅडम ना? तू रडणार? तू रडणार का? तू रडणार का सांग. जा ना, झोपा. तू तुझा नंबर. झोपा झोपा. आले बघ इंजेक्शन. आणि शंभूला देणार हं? शंभू रडणार नाही हा. झोप खाली. पिला औषध कसं आहे? औषध कसं आहे? अजून अजून घे, अजून घे. थांब थांब. किती स्ट्रॉंग आहे ना शंभू? शंभू स्ट्रॉंग आहे ना, रडत नाही. चला चल, उतर खाली. हॅलो फ्रेंड्स, तर शंभूला दिले आज बुस्टरचं इंजेक्शन 5 वर्षाचं. तर इथं आमचं शंभू झोपलाय. शंभू, पाय दुखतो? पाय दुखतो? इथं दुखतो. उठून बस ना, उठून बस. मग अशी रडला तू? तू रडला? तू रडला? तू रडला? कुठं रडला? इंजेक्शन दिलं, तू रडला? हसला, असा हसला, असा हसला. हा, आणि रडत कोण होत शंभू? रडत कोण होत? रडत कोण होत? छोटे छोटे बाळ, छोटे छोटे बाळ होते ना? छोटे छोटे बाळ रडत होते आहे ना? असे छोटे होते. ते शंभू इंजेक्शन दिलं तेव्हा रडला नाहीये, पण आता त्याचा पाय दुखतोय म्हणून शंभू इथे झोपलाय मोबाईल बघत. है ना शंभू? पाय दुखतोय? पाय दुखतोय का? पाय दुखतोय? हो, थोडा थोडा पाय दुखायला आला आता, आहे ना?